Old MacDonald had a farm.
तर आज आपण बनवणार आहे मटरची कचोरी. त्यासाठी मी ते एक वाटी मटर घेतलेले आहेत ताजे. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही फ्रोझनवालेसुद्धा घेऊ शकता. तर आता यांना पहिल्यांदा आपण शिजण्यासाठी ठेवूया. आता इथे मी पातेल ठेवले आहे, त्यामध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये हे मटर टाकून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि आता हे मटार आपण शिजण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण त्याचा लागणारा जो मसाला आहे तो करूया. आता मसाल्यामध्ये मी आता इथं लसूण घेतला आहे, तो थोडा कट करून घेते. लसूण हा मोठा असल्यामुळे मी 3 कुड्या घेतल्यात मोठ्या, तुम्ही 7-8 कुड्या घेऊ शकता पाकळ्या. 1 इंच आल्याचा तुकडा, आणि 4 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि थोडी कोथिंबीर घ्यायची आणि अर्धा चमचा जिरे आणि 1 मोठा चमचा बडीशेप घेतलेली आहे. थोडीशी मिरी घेतलीत आणि अर्धा चमचा धने घेतले आहेत. आता हा मसाला आपण मिक्सरला जरा जाडसर असं वाटून घ्यायचा, पाणी न टाकता, आणि एकदम बारीक करायचं नाही, थोडासा जाडसर ठेवायचा. तर आपण हा मसाला आपण मिक्सरला लावून घेऊया. आता मटार आपले शिजायला टाकलेले शिजलेत का बघून घेऊया. तर मटार हे छान असे एकदम शिजलेले आहेत. आता हे मटार आपण त्यामधून पाणी काढून घ्यायचं. त्यासाठी इथे मी एक जाळीची चाळणी घेतली, त्यामध्ये सर्व मटार टाकून पाणी आणि मटार सेपरेट करून घ्यायचे. आता मटारचा मसाला करण्यासाठी मी ते कढई ठेवलेली आहे गरम कराय. त्यामध्ये 1 चमचा तेल ओतून घ्यायचं.
आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण जो वाटलेला मसाला आहे तो टाकून थोडा भाजून घ्यायचा.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a cow, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a pig, E-I-E-I.
आता मसाला भाजत आला की जे आपले मटार आहे शिजलेले ते टाकून घ्यायचे, ते एकत्र करून घ्यायचं. आता मसाला आणि मटर एकसारखे झाले, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि थोडा गरम मसाला टाकून घ्यायचा. तुमच्याकडे तुम्ही आमचूर पावडर टाकणार असाल तर तेही टाकू शकता. मी इथं फक्त गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सगळं एकत्र झालं की एका मॅशरच्या साहाय्याने छान असे मटर मॅश करून घ्यायचे, म्हणजे त्याचा मसाला पण छान होतो, लाटताना आपल्याला त्रास होत नाही किंवा कचोरी बनवताना आपल्याला त्रास होणार नाही. ते सगळं असं मॅश करून एकत्र करून झालेलं आहे. आता आपला हा मसाला तयार झालेला आहे. मटर शिजते तोपर्यंत आपण वरचं कोटिंगसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले आहे, ते छान असं चाळून घेऊया. आणि अर्धी वाटी हे रवा घेतलेला आहे, एकदम बारीक असा रवा आहे. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तो तुम्ही तो मिक्सरला बारीक करून घ्या थोडा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आणि थोडा ओवा घ्यायचा क्रश करून. आणि 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं.
आता हे तेल पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्या कचोरी ते खुसखुशीत होतात. आता हा तेल हे आपल्याला पिठाला पूर्णपणे छान असं चोळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून घट्ट असा गोळा मळून घ्यायचा. गोळा एकदम घट्ट मळून घ्यायचा, पातळ म्हणायचं नाही. आता गोळा घट्ट मळून झालेला आहे, तो अर्धा तासासाठी झाकून ठेवून देऊया. आता अर्धा तास झालेला आहे. आपली कणिक छान अशी भिजलेली आहे, तिला थोडंसं मळून घेऊया, म्हणजे एकजीव होईल. आता याचे एक थोडे थोडे आपल्या चपातीला जो गोळा घेतो त्यापेक्षा जरा छोटे असे गोळे तोडून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराची कचोरी पाहिजे, मोठी किंवा छोटी, त्या आकाराचे तुम्ही पेढे त्याचे तोडून घ्यायचे. आता मी इथे एक छोटा गोळा घेतलेला आहे. असेच ह्याच आकाराचे बाकीचे गोळे पण करून घेऊया. आता जो मसाला आहे त्याचेही त्या चपातीच्या गोळ्यापेक्षा एकदम छोटे गोळे करून घ्यायचे.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his
आता मसाल्याचे गोळे तयार झालेले आहेत. आता एक चपातीचा गोळा म्हणजे त्या कणकीचा गोळा घ्यायचा, तो थोडा अंगठ्याच्या साहाय्याने थोडा पसरवून घ्यायचा. जसं आपण पुरणपोळीला उंडा बनतो तसं थोडंसं पसरून घ्यायचं.
आता त्यामध्ये जो आपला मसाल्याचा गोळा आहे तो ठेवायचा. आणि आता हे सर्व असं मोदकाच्या आकारासारखं बनवून पूर्णपणे पॅक करून घ्यायचं. आणि पूर्ण असं गोल करून आपल्या पामच्या साहाय्याने बरोबर मध्ये दाबून घ्यायचं, म्हणजे जो मसाला आहे तो सगळीकडे पसरला जाईल. आणि पामच्या साहाय्याने पूर्ण असं गोल गोल करून सगळीकडे मसाला जाईल इतपत ते दाबून घ्यायचं. आणि छान अशी ती कचोरी तयार करायची. आता इथे बघू शकता मी दाबून दाबून ते अशी कचोरी तयार केलेली आहे. कचोरी कधी लाटायची नाही, अशीच हाताने प्रेस करून पूर्ण मसाला कडेपर्यंत जाऊ द्यायचा. आता आपली कचोरी तयार झालेली आहे. आता आपण बाकीच्याही कचोऱ्या बनवून घेऊया. आता कचोरी तळण्यासाठी मी त्यात तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम एकदम कडकडीत गरम करायचं नाही किंवा पूर्णच थंड असं नाही, एकदम थोडंसं गरम करायचं. आणि कचोरी टाकल्यानंतर कचोरी एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायच्या, म्हणजे कचोऱ्या अशा छान फुगतात ही आणि बाहेर भेटतात अशा होतात. जर तुमचा गॅस फास्ट असेल तर कचोरी आतून कच्ची राहील आणि बाहेरून जे कवरिंग आहे त्याला असे बबल्स आल्यासारखे होतील, जे आपल्या करंजीला वर येतात तसे होईल. तर तसं न होऊ देता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरच कचोऱ्या ह्या तळून घ्यायच्या. तेलाचं प्रमाण एकदम थोडंसंच गरम ठेवायचं, कडकडीत गरम करायचं नाही. आता ह्या आपण कचोऱ्या थोड्या आलटून पालटून भाजून घेऊया, म्हणजेच तळून घेऊया.
Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a cow, E-I-E-I-O. With a here and a there, here a There, everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a pig, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere a. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a dog, E-I-E-I-O. With a here and a there, here a there a everywhere a. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old
तर कचोऱ्या अशा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतल्या, तळून घेतल्या. आता एक मी कचोरी फोडून दाखवते. त्यातून जो मसाला आहे पूर्ण कडेपर्यंत गेलेला आहे. छान असं आपल्या कचोऱ्या फुगलेल्या आहेत.